बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सोलापूरमध्ये सुषमा अंधारेंनी भाजपच्या जुन्या घटना काढत जोरदार टीका केली आहे.
काय आहे माहितीये का? नाही नाही, गोरे बोलले त्याच्यात काय विशेष आहे? काय आश्चर्य वाटायचं कारण आहे? पृथ्वीचा आकार केवढा, ज्याच्या त्याच्या डोक्या एवढा. जो ज्या संस्कृतीमध्ये वावरतो तो त्या ती संस्कृती, ते संस्कार दाखवतो. तो भाजपचा संस्कार आहे, त्यात फार काय मोठी गोष्ट आहे? उन्नाव कठुआ कांडामध्ये ज्या कुलदीप सेंगरवर आरोप होते त्या कुलदीप सेंगरची मिरवणूक काढणारी भाजपा, महिला खेळाडूचा करण्याचा आरोप ज्या ब्रिजभूषणवर त्या ब्रिजभूषणला उमेदवारी देणारी भाजपा, बदलापूरमध्ये ज्या तुषार आपटेवरती आरोप आहे त्या तुषार आपटेला स्वीकृत नगरसेवक करणारी भाजपा, फलटणमध्ये संपदा मुंडे प्रकरणामध्ये ज्या रोहित नागटिळेवरती आरोप आहे त्या रोहित नागटिळेला उमेदवारी देऊन निवडून आणणारी भाजपा. अजून किती उदाहरणं देऊ? माझ्याकडे चिक्कार आहेत बरं का.
जयकुमार गोरे.
नाही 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 तर त्याच्यामुळे गोरे याच्यापेक्षा वेगळे वागले असते तर बातमी झाली असती. गोरे जर म्हणाले असते ना की प्रणितीताई आपण माझ्या भगिनी आहात आणि मी माझ्या बहिणीबद्दल काहीही बोलू इच्छित नाही, तर ती बातमी झाली असती की अरे बापरे, how is possible, गोरे चक्क इतकं संस्कारी भाषा बोलले, तर बातमी होईल. पण गोरे ज्या पद्धतीने बोलले इसमें कोई, ये बडा लाजमी है, बडा लाजमी है ये. म्हणजे बघा, काल तिकडे काहीतरी मुंबऱ्यात झालं तेव्हा आव्हाड काय म्हटले की आप कुछ भी बोलो मैं आपके खिलाफ नहीं बोलूंगा. ती संस्कृती झाली. हा फरक आहे, संस्कारांचा फरक आहे. असो.
आता मुंबईमध्ये भाजपचे अकरा उमेदवार जे आहेत ते पराभूत झालेले आहेत आणि त्यांनी असं आरोप केलेला आहे की शिवसेना शिंदे गटाने आम्हाला मदत केलेली नाही कोणते, त्यामुळे आम्ही पराभूत झालो.
कोणाचे?
भाजपाचे.
अरे ते मला कशाला विचारताय, मला कशाला विचारताय? भाजप आणि सेनेची लागलेली कलगी तुरा, त्यांच्यातली कुस्ती त्यांना मिटवू देत ना. मी कशाला पंच होऊ त्या दोघांमध्ये?
तुम्हाला काय वाटतं वैयक्तिक?
मी अशा रिकाम टेकडे नाही कामं करणार.
ती युती भविष्यात टिकेल असं वाटतं का?
मी थोडी बागेश्वर बाबा आहे की मी त्याच्यात भविष्य सांगू शकेल.
सोशल मीडिया काही सोशल मीडियामध्ये महिलांच्या प्रतिक्रिया येतात एखाद्या विषयावरती, तर त्याच्या खाली जे येतात ना सगळे आहेत, तर त्याच्यावरती काही महिला महिला संघटनांच्या वतीने काही विचार आहे की नाही होता?
नाही नाही, त्याच्यावर त्याच्यावर सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी आयोग नावाची एक अंधश्रद्धा नेमलेली आहे की ज्याची लोकांची अंधश्रद्धा आहे की आयोग काम करत असतो, तर त्या आयोगाला लोकांनी बोललं पाहिजे, विचारलं पाहिजे की चला तुमचं हे पण जरा काम आहे बघा ना.
आपण विधानसभा म्हणजे विधिमंडळात एकदा विचारायला पाहिजे. फार खालच्या शब्दात टीका आहे महिला.
हो, मी दादा, मी जेव्हा कधी विधिमंडळात जाईल ना तेव्हा नक्की मी त्याच्यावरती काम करेन.
ते बऱ्याच वेळेस झालंय की परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांनी एका रेस्ट रूमला भेट दिली वाहन चालक, तिथे वाहन चालक जे आहेत ते मद्यधुंद अवस्थेत सापडले. तर त्याच्यावर त्या वाहन चालकांनी उत्तर दिले की वरिष्ठ मला त्रास देतात, सुट्ट्या देत नाही, त्याच्यामुळे ते पाहणी करायला मंत्री येणार आहेत म्हणून मी दारू पिऊन आलो, अशा पद्धतीची भूमिका घेतली. काय एकंदरीत परिस्थिती आहे परिवहन विभागाची?
जाऊ द्या, जिथे त्यांचे आमदार कॅन्टीन मध्ये मारामारी करतात तिथं काय लोकांकडून अपेक्षा करतात. Okay, thank you, thank you so much.